त्या सांगलीमध्ये एवढी पिसाळलेली कुत्री फिरतायत, पडळकर कस काय त्याच्यातून वाचले? का पडळकरला चावलेलं अजून काही दिसलेलं नाही कुणाला? कारण नाही त्यांना चावतात, मग हे कस काय वाचताय? आणि पडळकरांनी तर संभाजी ब्रिगेडला खरं तर अक्कल शिकवूच नाही. अरे जो माणूस आपल्या कुलदैवताचा बिरोबाचा होऊ शकत नाही, जो माणूस धनगरांचा होऊ शकत नाही, तो माणूस समाजाचा काय होणार? पडळ सारखा माणूस हा लाचार म्हणून हा त्याच फडणवीसांच्या पायापाशी पडण्यासाठी उठसूट कुणावरही अत्यंत घाणेरडा आणि गलिच्छ बोलण्यासाठीच पाळलेला माणूस आहे. इतिहास घडवलाय मावळ्यांनी. पडळकर लक्षात घ्या, मेंदूचा वापर करा. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिला नाही. लिहिला मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिलाय, म्हणून तुमच्यासारखी माणसं त्यांची चाकरी करतात. लक्षात ठेवा. शरद पवारचा आणि संभाजी ब्रिगेडचा संबंध आहे. आजपर्यंत आमचा एकही नेता त्यांचं एखादं सामाजिक काम असेल, कोणी भेटलं असेल मला माहित नाही, पण आमच्या अध्यक्षापासून आम्ही कधीही कुणीही पवार साहेबांकडे अजून कधी आमचं काम घेऊन भेटायला गेलेलो नाही. पडळकर जीभ आवरा, पिसाळल्या कुत्र्यासारखं विनाकारण बडबड करू नका, नाहीतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून तुमची वेळीच नसबंदी करा असं त्यांना आम्हाला सांगायला भाग पाडू नका. ज्या व्यक्तीला काडीचीही अक्कल नाही आणि पिसाळल्यासारखं जो माणूस बोलतो त्याचं नाव आहे गोपीचंद पडळकर. फडणवीसांचे तळवे चाटण्यासाठी हा माणूस कुठल्याही थराला जाऊन बोलतो. एवढ्या ब्राह्मणांचा पुळका असेल तर याच पडळकरांनी त्या ब्राह्मण महासंघाचा अध्यक्ष व्हावं, स्वतःच्या जातीचा त्याग करावा. पडळकर ना माझा थेट सवाल आहे, पडळकरांना माझा थेट सवाल आहे की एवढा तुम्हाला ब्राह्मणांचा पुळका येतो आणि तुम्ही संभाजी ब्रिगेडवर आक्षेप घेताय की सतत ब्राह्मणांना शिव्या देतात, टार्गेट करतात. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे सगळे ब्राह्मणच कसे काय असतात याचं उत्तर पडळकर देणार आहेत की नाही? आणि इतिहासामध्ये आम्ही काय नवीन शोध लावले? इतिहासामध्ये संशोधन केल्याशिवाय काही मिळत नाही. आणि जो खरा इतिहास आहे पडळकर, तुम्ही आम्हीच काय कुणीच इतिहास लपवू शकत नाही. पण खोटा इतिहास आजपर्यंत ज्यांनी सांगितलाय, मांडलाय, बदनाम केलाय, पडळकर तुमचा सुद्धा इतिहास पुसण्याचं काम त्याच लोकांनी केलंय. त्यांचा एवढा पुळका तुम्हाला यायचं कारण काय?
इतिहास घडवलाय मावळ्यांनी. पडळकर लक्षात घ्या, मेंदूचा वापर करा. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिला नाही. लिहिला म्हणू अधिक कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिलाय, म्हणून तुमच्यासारखी माणसं त्यांची चाकरी करतात, लक्षात ठेवा. आणि पडळकरांनी तर संभाजी ब्रिगेडला खरं तर अक्कल शिकवूच नाही. अरे जो माणूस आपल्या कुलदैवताचा बिरोबाचा होऊ शकत नाही, जो माणूस धनगरांचा होऊ शकत नाही, तो माणूस समाजाचा काय होणार? पडळसारखा माणूस हा लाचार म्हणून हा त्याच फडणवीसांच्या पायापाशी पडण्यासाठी उठसूट कुणावरही अत्यंत घाणेरडा आणि गलिच्छ बोलण्यासाठीच पाळलेला माणूस आहे. मला तर प्रश्न पडलाय, त्या सांगलीमध्ये एवढी पिसाळलेली कुत्री फिरतायत, पडळकर कस काय त्याच्यातून वाचले? का पडळकरला चावलेलं अजून काही दिसलेलं नाही कुणाला? कारण नाही त्यांना चावतात, मग हे कस काय वाचतायत? कारण हे पिसाळल्यासारखं काहीही बरळतायत. आणि काय शरद पवारचा आणि संभाजी ब्रिगेडचा संबंध आहे? आजपर्यंत आमचा एकही नेता त्यांचं एखादं सामाजिक काम असेल, कोणी भेटलं असेल मला माहित नाही, पण आमच्या अध्यक्षापासून आम्ही कधीही कुणीही पवार साहेबांकडे अजून कधी आमचं काम घेऊन भेटायला गेलेलो नाही. आमचा पवार साहेबांचा तसा राजकीय किंवा सामाजिक काहीही संबंध नाही. आणि तुम्हाला जर लईच प्रश्न पडत असेल तर पवार साहेबांना जाऊन विचारा, हा आहे का तुमचं काय कनेक्शन म्हणून. पण विनाकारण त्यांनाही बदनाम करताय ना आम्हाला बदनाम करताय. पडळकर जीभ आवरा, पिसाळल्या कुत्र्यासारखं विनाकारण बडबड करू नका, नाहीतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून तुमची वेळीच नसबंदी करा असं त्यांना आम्हाला सांगायला भाग पाडू नका. संभाजी ब्रिगेड मराठा बहुजन समाजाच्या हितासाठी, त्यांच्या प्रबोधनासाठी, वैचारिक गोष्टीसाठी आजपर्यंत काम केलंय. वेळ प्रसंगी जिथं संघर्ष करायचा तिथं केलाय. पण असलेल्या पाळलेल्या लोकांबद्दल खरं तर बोलायची इच्छा नाही, परंतु पडळकर ज्या भाषेमध्ये बोलतायत, ब्रिगेडला टार्गेट करतायत, ब्रिगेडवर बोलल्याशिवाय जर तुमचं दुकान चालणार नसेल तर तुमच्यासारखा दुर्दैवी आणि कपाळकरंटा माणूस दुसरा कोणीही पडळकर नसेल, लक्षात ठेवा. लय पुळका येत असेल त्या जातीत प्रवेश करा, पण विनाकारण काहीही कुभांड रचून फालतू बोलू नका. संभाजी ब्रिगेड एक ना एक दिवस तुम्हाला तुमच्याच भाषेमध्ये सडेतोड खणखणीत आणि तुम्हाला कळेल असंच उत्तर देईल, त्याची तुम्हाला वाटच बघावी लागेल.
आणि फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती आहे, ही असली आवरा पडळकर एस टी आंदोलनामधून जे कमवलं, सुपारी घेऊन तुम्ही आंदोलन वाजवता. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन होतं, त्यावेळेस मात्र त्यांना शासनाचा स्केल पाहिजे होता. आता तुमचे फडणवीस आहेत, आता का आंदोलन होत नाहीत? का मुख गिळून गप्प बसले? पगार एकावन्न टक्के मिळाला तेव्हा का पडळकर बोलले नाही? सेटलमेंट करण्यामध्ये आणि विरोधी लोकांवर बोलण्यामध्ये पडळकर सोडलेला वळू आहे, हे महाराष्ट्राच्या लक्षात आलंय आणि समाजाच्या सुद्धा लक्षात आलंय. हेच मला या माध्यमातून सांगायचंय. तोंड आहे, त्या तोंडाचा योग्य वापर करा, अन्यथा तोंडाचं काय होतं ते सांगलीमध्ये काही पिसाळलेले फिरतायत, तुमच्या ज्यावेळेस चावा घेतील त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. जय शिवराय.